नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या मरीआई संस्थान येथून निघणाऱ्या काकडा आरतीची समाप्ती, शहरात निघाली फेरी. गेल्या संपूर्ण कार्तिक महिन्यात पहाटे निघत असलेली काकडा आरती दिंडीचे आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी समापन झाले. सकाळी नऊ वाजता मरीआई संस्था येथून टाळ व मृदंगांच्या सानिध्यात वारकरी तसेच भाविक यांनी शहरात फेरी केली. दुपारी बारा वाजता मरीआई संस्थान येथे काकडा आरतीचे समापन झाले. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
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 ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.